Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी प्राध्यापक निलेश वायभासे आपले एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपण थोड्याशा वेगळ्या विषयावरती चर्चा करण्यासाठी इथे आलेलो आहेत. आपल्यासोबत शेतकरी पण आहेत. पाहूयात चर्चा नेमकी कशा संदर्भात येते. नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते. गुंड साहेब आहे आपल्यासोबत आहेत. तर गुंड साहेब, नेमकं ह्या प्लॉटमध्ये घेऊन येण्यापाठीमागचा उद्देश काय तुमचा?
नमस्कार. या प्लॉटमध्ये आणण्याचा उद्देश असा आहे की सध्याचे वातावरण आहे, आज तारीख आहे
22
22 एप्रिल. सध्या कांद्याचा सीझन सगळ्यांच्या वाखारी भरत आहेत आणि या टेम्परेचरला आपले शेतकरी आहेत, त्यांनी कांद्याचं जे पातवण आहे ते या टेम्परेचरला सुद्धा सक्सेस केलेलं आहे आणि यामध्ये आपण एसव्हि ॲग्रोचं त्यांना पूर्ण शेड्यूल ट्रीटमेंट दिलेलं आहे. तर
पातवान म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणायचं काय?
कांद्याची जी पात खाण्यासाठी जी वापरली जाते ती या टेम्परेचरला शक्यतो सक्सेस होत नाही, पानं करपतात. जवळजवळ 10 ते 15 दिवस झालं कंटिन्युअस आभाळ आहे आणि अशाही वातावरणात ही सुंदर अशी पात आलेली आहे आणि सध्या तिला चांगलं मार्केट मिळत आहे, कारण की लोकांच्या वखारी भरत आहेत, कांदा मार्केटमधून शेतातून संपत चाललेला आहे. तर आपण शेतकरी बांधवांना विचारू त्यांनी एसव्हि ॲग्रोचे काय काय प्रोडक्ट्स वापरले आणि त्यांना कशा पद्धतीचे रिझल्ट्स आले.
बरं, मला सुरुवातीला आपण कोणत्या गावात आहेत उभे ते थोडासा परिचय द्या.
आपण राहू या गावात आहे. आपले गौतम शिंदे आपले शेतकरी आहेत आणि त्यांचे चिरंजीव आहेत अनिमेश शिंदे.
शिंदे ना.
तर यांनी याच्यावर ट्रीटमेंट घेतली होती एसव्हि ॲग्रोची. तर सर सांगू शकाल आपण कशा कोणते कुठले प्रोडक्ट वापरले आणि तुम्हाला कसे रिझल्ट्स मिळाले?
आपण SVचे ऑलमोस्ट जे सरांनी सजेस्ट केले ते सगळे प्रोडक्ट्स वापरलेले आहेत. स्टार्टिंगला आपण डोसमध्ये एसव्हि फ्रुटर वापरलं होतं, sv_canter वापरलं होतं आणि जे SVचं मिस्टर मायक्रो जी होतं ते पण वापरलेलं होतं. त्याच्यानंतर स्प्रेजमध्ये आपण एसव्हि कीटोन, एसव्हि कॉफीज हे सगळे प्रोडक्ट्स आपण वापरलेले होते. परत त्यांचं जे मिस्टर मायक्रो येतं, एसव्हि मिस्टर मायक्रो, हो, त्याचा पण वापर केलेला आहे.
त्याचाही वापर केला गेला. बरं, मला एक थोडंसं मी थांबवतो तुम्हाला.
हो,
ही जी आता पाथीचा जो भाव चालला आहे तो कसा चालला आहे मार्केटला?
तो आपलं एक 12 रुपये गड्डी असं चालू आहे.
12 रुपये गड्डी म्हणूया, छोटी
हो हो,
हो, छोटी 12 कांद्याची गड्डी.
गड्डी, हातात तर बसण्या इतपत गड्डी, 12 कांद्याची गड्डी आहे. म्हणजे कांद्यालाही आत्ता सध्याला तेवढा भाव नाही तेवढा आपल्या पाथीला मिळतो असं म्हणायला हरकत आहे का?
नाही हो, बरोबर बरोबर.
बरोबर.
मग काय वाटतंय मग तुम्हाला एकंदरीत?
साधारणतः काय तुम्हाला किती क्षेत्र आहे?
हे 6 एकर क्षेत्र साहेब.
6 एकर. तुम्हाला किती उत्पन्नाची अपेक्षा आहे या क्षेत्रातून?
ह्यामध्ये साहेब 4 लाख रुपये होतील माझे.
4 लाख रुपये 6 एकरात फक्त 5 विकून होतील.
5, हो, होतील, हो.
ऑड सीझनला सुंदर पद्धतीने तुम्ही असे हां बॉटम
मिनिमम बॉटम लाईन.
हं.
लाईन कमीत कमी 4 लाखाचं तुम्हाला यातून उत्पन्न मिळणार आहे.
हो
हो
आपण थोडीफार पात विकलेली आहे, ती किती गुंठे विकली आहे साधारण?
हो हो. ते असेल एक 8 गुंठे असेल.
8 गुंठे. त्याचे तुम्हाला 40-42 हजार रुपये काहीतरी झालेले आहेत.
40, हां, हो हो.
तर खूप सुंदर पद्धतीने ऑड सीझनला घेतलेलं पीक आणि त्यालाही रोग प्रतिकारक शक्ती वाढवून आपण त्याच्यावर काम करून सुंदर पद्धतीने SVच्या ट्रीटमेंटने आपण रिझल्ट दिलेले आहेत.
यांचा ऊस किती असतो?
20 एकर.
यांचा ऊस
एक 20 एकर असतो.
20 एकर आपण ऊसावरती आपण एसव्ही सोबत काम करण्यास इच्छुक आहात?
हो, yes sir.
Yes, sure, for sure.
नक्कीच. ठीक आहे.
इवन त्यांचं डाळिंबही आहे, डाळिंबाला त्यांचं एसवीचं ट्रीटमेंट चालू आहे आणि त्यांनी
हो हो, डाळिंब.
हं.
मागच्या वर्षी डाळिंबावर घेतलेलं आहे. तर आपले अनुभव सांगा.
हो, एसव्हीचे जे टोटल जे त्यांचं तुमचं शेड्यूल येतं एसव्ही ॲग्रोचं, टोटल आम्ही ते यूज केलेलं आहे. शिवाय जे फॉलियर स्प्रेज आहेत ते पण टोटली यूज केलेले आहेत. भरपूर सुंदर रिझल्ट्स आहेत, 100% गॅरंटीड रिझल्ट्स आहेत.
म्हणजे डाळिंब समाधानी आहात?
हो, आहेत, आम्ही आहोत.
तर ह्या तरुण तडफदार शेतकरी दादा जर परिचय द्यायचा झालाच तर नुकतंच 12वी पासआउट झालेले आहेत आणि आता मेडिकलचं तयारी चालू आहे, बरोबर आहे?
हो.
नीटची तयारी आपली अच्छा, चालू आहे.
हो, 5th मेला माझी एक्झाम आहे. हो हो,
तर तुम्हालाही पुढच्या भावी वाटचाल एसव्ही ॲग्रोच्या पूर्ण परिवाराकडनं हार्दिक शुभेच्छा. तर एकंदरीत तुम्ही एसव्हीच्या टेक्नॉलॉजी संदर्भात
thank you. Thank you. एक बोलू शकतो?
हो, नक्कीच नक्कीच.
आमचं thank you to Mister Gund Saheb for all the help and everything, and also SV agro company, ज्यांच्यामुळे आम्हाला इतके सुंदर रिझल्ट्स बघायला मिळाले आहेत.
चालते.
Thank you.
म्हणजे एकंदरीत समाधानी आहात?
हो, 100%.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगताल?
आम्ही असं सजेस्ट करेन की नक्की एसव्हीचे प्रोडक्ट्स ट्रायल करा, यूज करा आणि गॅरंटीड रिझल्ट्स राहतील, हे आमची पण गॅरंटी.
चालेल. धन्यवाद, धन्यवाद sir.
Thank you.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.